अस्वस्थ होते, परंतु प्रत्यक्ष परमेश्वराने त्यांना जवळ केले. त्यांना सत्संग लागला. त्यांना मंदिरात प्रवेश नव्हता. श्री विठ्ठलांना त्यांच्या इतराप्रमाणे भेटावे असे खूप वाटत होते, परंतु ते त्यांना दुरूनच बघावे लागे. ही खंत त्यांच्या मनात होती. पण साक्षात विठुरायाची भेट चोखा यांना झाली. विठ्ठलाला दया आली व साक्षात विठ्ठलाचे दर्शन झाले व मंगळवेढा अंगावर कोसळून चोखोबा यांचे मरण झाले. एवढे बोलून मी माझे दोन शब्द संपवते. जय हिंद, जय भारत.
धन्यवाद. या अगोदर
राष्ट्रसंत चोखामेळा यांच्या जन्मोत्सव सोहळ्याच्या निमित्तानं उपस्थित या मंचकावर आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष हर्षवर्धनजी सपकाळ साहेब, ज्यांच्या काळात हा जन्मोत्सव सोहळा संपन्न होतो आणि या जन्मोत्सव सोहळ्यात पूर्वीचा पारंपरिक आराखडा हा बदलला जातो, परंतु प्रत्यक्ष मात्र या स्थळावर कुठलाही विकास हा होताना दिसत नाही. मी मनोज भाऊला विनंती करेन, काय झालं ते आता विसरून जा, परंतु या स्थळाचा खरोखर प्रत्यक्ष विकास जो आराखडा आहे त्यात काही सुधारणा तुम्हाला करायच्या असतील त्या करा. माणसाशी निगडीत किंवा जो तुम्हाला जो काय तुमच्या कल्पनेतला आराखडा असेल तो तात्काळ प्रत्यक्ष ते काम या स्थळावर सुरू व्हावं. मेवना राजा हे ऐतिहासिक गाव आहे. गावात फिरल्यानंतर आपल्याला समजतं की या गावाला कुठेतरी इतिहासाची झळ आहे किंवा इतिहासाचे काही पुरावे या गावात आपल्याला प्रत्यक्ष दिसतात. म्हणून पुरातत्व विभागाकडून मेवना राजा, सिंदखेड राजा, आडगाव राजा, किनगाव राजा हे कुठे पुरातत्व विभागाकडून काही अभ्यास यावर केला जातो का?
देऊळगाव राजा
काही संशोधन या गावात काही होऊ शकतं का? याकडेही सुद्धा आपण लक्ष द्यावं. या परिसरात भूसंपादन आणखी करावं लागतं का? भूसंपादन करत असताना ज्यांची ज्यांची जमीन आपल्याला संपादित कदाचित घ्यायची काम पडेल त्यांना योग्य मोबदला देऊन भूसंपादन सुद्धा व्हावा आणि या छोट्याशा जागेत मला नाही वाटत की तो आराखडा कुठे बसेल आणि आराखडा बसला तरी फक्त बिल्डिंगाचं राज्य होईल आणि त्या बिल्डिंगानंतर उत्सव एक उत्सव, उत्सवानंतर त्या बिल्डिंगा ह्या कुठल्याही कामाच्या राहणार नाही. म्हणून माझी विनंती आहे की जे जे आपण करू त्या त्या गोष्टी सर्व उपयोगात असल्या पाहिजे. या जन्मोत्सवाचा वाजागाजा त्या वास्तूतून झाला पाहिजे. तसेच एक 5-7 वर्षा अगोदर संत चोखामेळांच्या नावाने एक पुरस्कार महाराष्ट्र शासनाने जाहीर केलेला आहे. त्या पुरस्काराला कॅबिनेट मंत्रालयाची मंजुरात लागते अशी माझी माहिती आहे. कृपया माझी आमदार साहेबांना विनंती आहे की तो पुरस्कार या परिसरात अनेक लोकांनी संत चोखाच्या बाबतीत काम केलेलं आहे. त्यावेळी हा पुरस्कार देताना प्रथम पुरस्कार, तो पुरस्कारही मान्य व्हावा आणि आपल्या परिसरातील व्यक्तीला तो मिळावा अशी विनंती करतो आणि माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.